खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता: आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. फटाके उडवण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून महिलेला दगड मारहाण करत एडक्याने वार करून जखमी केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमान राजू नदाफ, राहणार परीट गल्ली, गावभाग, अविनाश पडियार, अर्सलान सय्यद, यश आणि अंबादास अशी त्यांची नावे आहेत. या प्रकरणी पूनम प्रशांत कुलकर्णी, वय 43, राहणार जैन बस्ती यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, पूनम कुलकर्णी यांचे गावभागातील जगताप तालीम परिसरात भाड्याने ब्युटी पार्लर चालवतात. मंगळवारी 15 जुलै रात्रीच्या सुमारास सलमान, अविनाश, अर्सलान, यश व अंबादास हे फटाके उडवत होते. त्यावेळी फटाक्यांचा एक शॉट या फिर्यादींच्या जवळ येऊन पडला. यावेळी कुलकर्णी यांनी सलमान यास येथे फटाके लावू नका, तिकडे लांब जाऊन लावा असे सांगितले. त्यावरून सलमानसह त्याच्या साथीदारांनी कुलकर्णी यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसेच जीवे मारण्याच्या उद्देशाने हिला संपवून टाकूया असे म्हणत दगड फेकून मारला. तर पडियार याने लोखंडी एडक्याने कुलकर्णी यांच्या दंडावर मारले, तर अन्य साथीदारांनी ब्युटी पार्लरच्या खोलीचा दरवाजा, बोर्ड, खिडकीची व शेजारील लाड यांच्या दुकानाचे शटर व पाटील यांच्या शौचालयाचा दरवाजाची तोडफोड करत नुकसान केले. या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील सलमान नदाफ याच्यावर गावभाग पोलिसात 8 व शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 2 असे 10 गुन्हे दाखल आहेत. तर अविनाश पडियार याच्यावर गावभाग पोलिसात 2 व शिवाजीनगर पोलिसात 1 असे 3 गुन्हे दाखल आहेत.